shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, व्हिडिओमधील एक चित्र निवडा आणि बघा स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांना स्वामी सांगत आहेत, बाळा, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. प्रत्येकजण तुला आवडेल असेच वागू शकणार नाहीत. ज्याप्रमाणे हाताची पाचही बोटे सारखी नसतात, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आजूबाजूचे लोकही सारखे नसतात. तुला जसा त्यांचा स्वभाव, त्यांचे वागणे आवडत नाही, अगदी तसेच काही वेळेस समोरच्यालाही तुझे वागणे, बोलणे हे आवडत नसते. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, सवयी ह्या वेगवेगळ्या आहेत. सगळ्यांशी मिळून मिसळून वागल्याने आपल्या माणसांना त्यांच्या गुणदोषाबरोबर त्यांचा स्वीकार केला तर तुम्हाला त्रास होणार नाही. घरात कधीच तुमच्या वाद होणार नाहीत. एकमेकांवर विश्वास ठेवा. विश्वास ही एक खूप जादूची शक्ती आहे. हा विश्वासच तुमच्या नात्याला घट्ट पकडून ठेवत असतो, तुमच्या नात्याला जिवंत ठेवत असतो. ज्यावेळेस एकदा का त्या विश्वासाला तडा गेला तर त्या नात्यात खूप मोठी न भरून निघणारी दरी निर्माण होत असते. तुटलेला विश्वास परत पहिल्यासारखा होत नसतो. मग त्यासाठी तुम्ही कितीही प्रयत्न करा. ज्याप्रमाणे सायकलचे टायर एकदा का पंक्चर झाले तर त्याला ठिगळे लावून चिकटवावे लागते, पण कालांतराने ते उचकटतेच, ते टायर पहिल्यासारखे होत नाही. अगदी त्याचप्रमाणे नात्यातील विश्वास एकदा का उडाला तर तो पुन्हा पहिल्यासारखा होत नसतो. त्यामुळे कधीच कोणाचाही विश्वासघात करू नका. नाती विश्वासाने जपून ठेवा, त्यातील प्रेमाचा ओलावा असा जपून ठेवा. बाळा, आम्ही तुला आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी भक्तीच हीच तुझी खरी ताकद आहे. तू जो आमच्यावर एवढा अतोनात विश्वास ठेवतोस, तुझा तोच अटूट विश्वासच तुझी खरी ताकद आहे. तुझा आमच्यावरचा विश्वासच तुला पुढे घेऊन जाण्यासाठी, जगण्यासाठी प्रेरणा देत असतो. परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीशी लढण्याची प्रेरणा तुझा विश्वासच तुला देत असतो.
त्यामुळे असाच तुझा विश्वास तू दृढ ठेव. बाळा, तुझ्या मागच्या ज्या काही पीडा, कष्ट, त्रास होता तो आता दूर होत आहे. तुझ्या भोवती आमच्या आशीर्वादाचे कवच तयार झालेले आहे. त्यामुळे तुझ्यापर्यंत आता कोणतीच बाधा, कोणतीच नकारात्मक ऊर्जा तुला त्रास देऊ शकणार नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझी आमच्यावरची जी दृढ भक्ती, दृढ विश्वास आहे, त्या विश्वासामुळेच त्या नकारात्मक शक्तीचा पराभव झालेला आहे. त्यामुळे असाच तुझा जो आमच्यावरचा विश्वास आहे तो असाच दृढ ठेव, म्हणजे कोणतीच वाईट गोष्ट तुला त्रास देणार नाही, तुझ्या मार्गात अडथळा निर्माण करणार नाही. बाळा, आता आनंदी होण्याचे दिवस येत आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस, नेहमी आनंदी राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.